Master S K Classes मध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. चॅनल सबस्क्राईब करा. आज आपण शिकणार आहोत वय काढणे. वर्गातील पंचवीस विद्यार्थ्याचे सरासरी वय चौदा वर्षे आहे. त्यात शिक्षकाचे वय मिळून ती सरासरी पंधरा होते, तर शिक्षकाचे वय किती? आता पंचवीस विद्यार्थ्याचे एकूण वय पंचवीस गुणिले चौदा तीनशे पन्नास वर्ष. त्यात एक शिक्षक मिळवला, पंचवीस सव्वीस झाले, ते सरासरी पंधरा तीनशे नव्वद वर्ष. शिक्षकाचे वय तीनशे नव्वद वजा तीनशे पन्नास चाळीस वर्ष. आता हे तोंडी कसं करायचं? हे सरासरी चौदा आणि पंचवीस विद्यार्थी एक शिक्षक, हे सव्वीस मिळवले की त्याचं उत्तर तोंडी चाळीस वर्ष दहा सेकंदात तुम्हाला काढता येतं. जर सरासरीमध्ये एक वर्षाचा फरक असेल तर सरासरी चौदा आणि त्यामध्ये शिक्षक आणि विद्यार्थी मिळेल की चाळीस वर्ष उत्तर. लक्षात आलं? यानंतर हे खाली उदाहरण सोडवा आणि मला त्याचं उत्तर Comments बॉक्समध्ये पाठवून द्या.